विचार करा, फक्त अडोतीस तासात एक शांत देश अराजकतेच्या गर्तीत जातो, जिथे एक शांततापूर्ण आंदोलन बघता बघता क्रांतीचं रूप घेतं आणि जी तरुण पिढी कालपर्यंत सोशल मीडियावर होती, तीच आज रस्त्यावर उतरून क्रांतीचा चेहरा बनते. हे सगळं खरंच घडलंय नेपाळमध्ये. हे जे वाक्य आहे ना, ते नेपाळमधल्या परिस्थितीचं अगदी अचूक वर्णन करतं. एका बाजूला हिंसाचाराचा आगडोंब आणि दुसऱ्या बाजूला न्यायासाठीचा आक्रोश. हाच तो विरोधाभास जो या संपूर्ण घटनेच्या केंद्रस्थानी आहे. तर मग प्रश्न हा आहे की हे सगळं इतक्या कमी वेळात कसं घडलं? चला, या संपूर्ण प्रकरणाच्या मुळाशी जाऊया आणि समजून घेऊया की ही अभूतपूर्व घटना नेमकी का आणि कशी घडली. चला, सगळ्यात आधी बघूया की त्या अडतीस तासानंतर नेमकं काय चित्र होतं. भाग एक, आगीच्या भक्ष्यस्थानी नेपाळ. हे फक्त सरकार पडलं असं नाहीये, देशाचे जे आधारस्तंभ आहेत, म्हणजे संसद, सुप्रीम कोर्ट, सगळं जाळण्यात आलं. रस्त्यांवर मंत्र्यांना मारहाण झाली. इतकंच काय, तर पंतप्रधानांना देश सोडून पळून जावं लागलं आणि अखेरीस संपूर्ण देशाचा ताबा लष्कराने घेतला. पण प्रश्न हा आहे की इतका मोठा वणवा पेटला तरी कसा? ती पहिली ठिणगी नेमकी कुठून पडली? बघूया दुसऱ्या भागात, पहिली ठिणगी. तर बघा, सगळी सुरुवात झाली चार सप्टेंबरला. सरकारने फेसबुक, यूट्यूब सारख्या छव्वीस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. यानंतर पुढचे तीन दिवस विद्यार्थ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, पण ते पूर्णपणे शांततेत होतं. पण मग आला आठ सप्टेंबर. हा दिवस नेपाळच्या इतिहासातला एक काळा दिवस ठरला. आता वरवर बघायला गेलं तर विद्यार्थ्यांची मागणी अगदी साधी होती, सोशल मीडियावरील बंदी हटवा. पण या मागणीच्या मागे ना अनेक वर्षांपासून साठलेला राग होता. भ्रष्टाचार आणि घराणेशाहीने पोखरलेली व्यवस्था बदलण्याची ती एक संधी होती. सुरुवातीला तर हे आंदोलन खूपच वेगळं होतं. म्हणजे शाळेच्या गणवेशातली मुलं हातात पुस्तकं आणि फलक घेऊन शांतपणे घोषणा देत होती. त्यांच्या मागण्या अगदी लोकशाही मार्गाने मांडल्या जात होत्या. पण नंतर जे घडलं त्याचा आणि या चित्राचा काहीच संबंध नव्हता. आणि मग येतो तो क्षण, तो टर्निंग पॉइंट, जिथून सगळं काही बदललं. शांततापूर्ण आंदोलन एका रक्तरंजित संघर्षात बदललं. भाग तीन, जिथे परतीचे दोर कापले गेले. फक्त एक आकडा, वीस. पण हा आकडा या संपूर्ण क्रांतीचा सगळ्यात वेदनादायी भाग आहे. आठ सप्टेंबरला पोलिसांनी शांततेत आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांवर थेट गोळीबार केला. यात वीस निष्पाप विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि तीनशेपेक्षा जास्त जखमी झाले. त्या घटनेनंतर ना एका मृत विद्यार्थ्याच्या रक्ताने माखलेल्या बोटाचा फोटो व्हायरल झाला आणि मग हॅशटॅग ब्लडी शू नेपाळ हा हॅशटॅग जगभर पसरला. या एका फोटोने नेपाळी लोकांच्या मनात सरकारविरुद्ध प्रचंड संताप निर्माण केला. आठ सप्टेंबरच्या त्या गोळीबारानंतर परिस्थिती अक्षरशः पालटली. म्हणजे विचार करा, जिथे आधी मुलांच्या हातात पुस्तकं होती, तिथे आता थेट सुरक्षा दलांकडून हिसकावलेली शस्त्र आली होती आणि शांत घोषणांची जागा आगीच्या ज्वालांनी घेतली होती. पण एवढा मोठा उद्रेक तो फक्त एका घटनेमुळे होऊ शकतो का? नाही. यामागे अनेक वर्षांचा साठलेला राग होता. ही कारणं समजून घेऊया चौथ्या भागात, आगीत तेल ओतणारी कारणं.
बघा, तरुणांचा राग फक्त त्या सोशल मीडिया बंदीपुरता नव्हता. खरी कारणं होती भ्रष्टाचार, घराणेशाही आणि वाढती बेरोजगारी. तरुणांना आपलं भविष्य पूर्णपणे अंधारात दिसत होतं आणि तोच राग या आंदोलनातून बाहेर पडला.
आणि भ्रष्टाचाराबद्दल बोलायचं झालं तर नेपाळ दक्षिण आशियातल्या सगळ्यात भ्रष्ट देशांपैकी एक मानला जातो. हे आकडे बघा. गेल्या काही वर्षात हजारो कोटींचे घोटाळे उघडकीस आले, पण त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे लोकांचा व्यवस्थेवरचा विश्वासच उडाला होता.
त्या आंदोलनादरम्यान एक शब्द खूपच गाजला, नेपो किड्स. म्हणजे राजकीय नेत्यांची मुलं जी लोकांच्या पैशांवर अक्षरशः चैन करत होती. प्रायव्हेट जेट्स, महागड्या गाड्या, त्यांची ही आलिशान जीवनशैली सामान्य तरुणांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखी होती.
पण हा जो बदल घडला त्याची नेपाळने खूप मोठी किंमत चुकवली आहे. नेमकी काय किंमत होती ही? बघूया शेवटच्या भागात, एक अनिश्चित भविष्य. सर्वात मोठी किंमत म्हणजे ते वीस निष्पाप जीव, ज्यांची भरपाई कधीच होऊ शकत नाही. सोबतच देशाचं अब्जावधी डॉलर्सचं आर्थिक नुकसान झालं. पर्यटनासारखा महत्त्वाचा उद्योग कोसळला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देश लष्कराच्या नियंत्रणाखाली गेला. ही खरोखरच एक मोठी किंमत आहे. तर मग नेपाळमधली ही जनरेशन झी म्हणतेय की आमची वेळ आली आहे. पण खरा प्रश्न हा आहे की ही क्रांती नेपाळला पुढे कुठे घेऊन जाणार आहे? एका नव्या पहाटेकडे की अराजकाच्या अंधारात? आणि या सगळ्याला जबाबदार कोण? ते तरुण ज्यांनी सत्ता उलथवली की ते नेते ज्यांनी तरुणांना या टोकावर आणून सोडलं? या प्रश्नांवर विचार करणं गरजेचं आहे.